नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वसईत विजेच्या पायाभूत सुविधांना मोठा वेग. वसई विधानसभेच्या आमदार संघर्ष कन्या सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या हस्ते नवीन भूमिगत 22 केव्ही वाहिनीचे लोकार्पण. 220 22 केव्ही नालासोपारा उपकेंद्र ते 22 केव्ही पोमण स्विचिंग स्टेशन, पोमण इनकमर 2 या नवीन भूमिगत 22 केव्ही वाहिनीचे उद्घाटन आज गुरुवार दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी वसई विधानसभेच्या आमदार संघर्ष कन्या सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या शुभ हस्ते पोमण switching station, royal hub industries, Poman, तालुका वसई येथे संपन्न झाले. या लोकार्पणामुळे वसई विरार परिसरातील वीज पुरवठा अधिक सक्षम, स्थिर व अखंड राहणार असून उद्योग क्षेत्रासोबतच नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. या सोहळ्याला महावितरण कल्याण परिमंडळ मुख्य अभियंता श्री चंद्रमणी मिश्रा, महावितरण वसई मंडळ अधीक्षक अभियंता श्री संजय सु खंडारे, कार्यकारी अभियंता श्री प्रवीण सुटे, अति कार्यकारी अभियंता श्री मुकुंद देशमुख, कनिष्ठ अभियंता श्री इरफान शेख, पोमण ग्रामपंचायत सरपंच श्री आत्माराम ठाकरे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष श्री राजू म्हात्रे, वसई पूर्व दक्षिण मंडळ अध्यक्ष श्री उदय शेट्टी, वसई पूर्व वालीव मंडळ अध्यक्ष श्री सूर्यकांत वाघमारे, श्री संदीप पाटील, शिवसेनेचे शशी म्हात्रे, श्री मयंक शेठ, श्री मुकुंद मुळे, श्री मयूर नाईक, श्री प्रवेश दुबे, श्री प्रकाश देवळेकर, श्री सुनील मिश्रा, श्री जीत सिंग, श्रमजीवी संघटनेचे श्री हेमंत बात्रा तसेच स्थानिक मान्यवर, पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वार्ताहर इंडिया.
क्लिष्ट भाग असा आहे की ते जो कॉन्ट्रॅक्टर होता तो कोर्टात गेले होते, हायकोर्टामध्ये गेले होते, आर्बिट्रेटरकडे त्यांची केस चालू होती. त्याच्यामुळे नाही शासन काम करू शकत होती आणि नाही तो कॉन्ट्रॅक्टर काम करू शकत होता. आता परिस्थिती अशी आहे की आपल्याला बहुतेक 13 तारीख होती, आता 19 तारीख मिळाली. 19 तारखेला आम्ही अशी अपेक्षा करतोय की हायकोर्ट शासनाला परवानगी देईल की टेंडर काढलेली आहे, ते टेंडरची वर्क ओपन करून वर्क ऑर्डर काढून 300 कोटीचं काम हे मंजूर आहे 22 किलोमीटरच्या कॉन्क्रिटीकरणासाठी. तर ते काम लवकरात लवकर आपल्याला सुरू करण्यासाठी हायकोर्टामध्ये आपण गेलेलो आहोत, ती परमिशन आपल्याला मिळेल आणि तेव्हा ते काम लवकरात लवकर आपण सुरू करू. तोपर्यंत जे PWDचे वरिष्ठ अधिकारी आहेत राजभोज सर, त्यांच्यासोबत मी रोज संपर्कात आहे. त्यांनी आता सचिन पाटील सर आहेत की आपले ठाण्याचे, त्यांना जबाबदारी दिली आहे. म्हटलं ते तुमचं टेंडर जेव्हा निघेल तेव्हा निघेल, पण आता जी रस्त्याची दुर्दशा झाली आहे ती आम्हाला निदान त्या रस्त्यावरती व्यवस्थित ऍक्सिडेंट न होता गाड्या चालतील अशा पद्धतीने तो रस्ता आम्हाला रिपेअर करून द्या. त्याच्यासाठी ते 2-3 दिवसामध्ये काम सुरू करणार आहेत आपलं रिपेअरचं, डागडुजीचं. तर या पद्धतीने आपण हा फॉलोअप घेतो. एकूणच महावितरण असेल, रस्ते असतील, आपण सुटे साहेबांबरोबर आणि खंडारे सरांबरोबर चर्चा केली आहे की हा कोमणचा भाग आहे, कामण आहे, वालीव गोलानी नाका आहे, जिथे जिथे आपले इंडस्ट्रीज आहेत त्या तो इंडस्ट्रीयल एरियाचा एक वेगळा DPR तयार करा, जेणेकरून त्या इंडस्ट्रीयल एरियामध्ये आपण महावितरणासोबत आणखीन आपण तिथे काय सुविधा देऊ, महावितरणाच्या काय काय आपल्याला तिथे गरज लागतील, स्कीमच्या गरज लागतील, किती पैसे लागतील, त्यावरती आपल्याला काम करता येईल. महानगरपालिकेला सुद्धा मी सांगितलेलं आहे की तुम्ही एक वेगळा इंडस्ट्रियल एरियाचा DPR करा, जेणेकरून आपल्याला महानगरपालिकेच्या ज्या सुविधा इंडस्ट्रीजला मिळाल्या पाहिजे त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करता येईल. तर मला फक्त तुम्हाला सगळ्यांना, आज इंडस्ट्रियलिस्ट इथे सगळे आहेत, मला तुम्हाला एकच विनंती करायची आहे, तुम्ही खूप अडचणी फेस करताय आणि तुम्ही सगळ्यात जास्त रेव्हेन्यू हा महानगरपालिकेला आणि शासनाला देताय, त्यामुळे वसईच्या डेव्हलपमेंटमध्ये तुमचा खूप मोठा वाटा आहे. त्या पद्धतीने तुम्हाला सुख सुविधा, बेसिक सुविधा तरी तिथे मिळाल्याच पाहिजे, त्यामध्ये काहीच कॉम्प्रोमाइज करण्याची गरज नाहीये. त्यासाठी मला सहाय्य करा, थोडासा पेशन्स ठेवा. आतापर्यंत तुम्ही खूप सहन केलंय 25 वर्ष, आता आम्ही आलोत 8 महिने, मी आली आहे, मला थोडासा वेळ द्या, थोडासा पेशन्स ठेवा. आणि गुजरातला जाण्याचे विचार जर कोणाच्या मनात असतील तर ते थोडा वेळ, कमीत कमी 1-1.5 वर्ष तरी आपल्याला मिळालं पाहिजे काही सुधारणा करण्यासाठी. त्यानंतर आपण पुन्हा बसूया, माझ्या संपर्कात राहा, आपण सगळ्यांनी मिळून कामं करूया. आणि मला आशा आहे की आपल्या लीडर्स जे आहेत तिथे देवेंद्रजी आहेत.